सरकारने शेतीविरोधी निर्णय तातडीनं मागे न घेतल्यास मुख्यमंत्र्यांसह सर्वच मंत्र्यांना कृष्णेच्या पाण्याने अंघोळ घालू, सर्वपक्षीय नेत्यांचा सहा जूनचा स राज्य सरकारला अल्टिमेट. राज्य सरकारने शेतीच्या पाणीपट्टीत दरवाढ केली असून कृषी पंपांना जलमापक यंत्र, पाणी मीटर बसवले जाणार आहे. हे निर्णय तातडीने मागे न घेतल्यास मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना कृष्णेच्या पाण्याने अंघोळ घालू असा इशारा राजू शेट्टी, आमदार अरुण अण्णा लाड यांनी दिलाय. तसेच सध्या आचारसंहिता सुरू असल्याने येत्या सहा तारखेपर्यंत सरकारला अल्टिमेटम देऊन रास्ता रोको आंदोलन तात्पुरते स्थगित करत आहे. सहा जूनपर्यंत निर्णय न झाल्यास पुन्हा आम्हाला चक्काजाम आंदोलन उभारावे लागेल असा गर्भित इशारा आमदार अरुण अण्णा लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड, आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन आणि सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने वाढीव पाणीपट्टी विरोधात आणि जलमापक मशीन म्हणजे मीटर बसवण्याच्या शासनाच्या निर्णयाविरोधात बुधवार दिनांक एकोणतीस रोजी पुणे बंगळुरू महामार्गावरील सांगली नाका पुलाची शिरोली येथे आयोजित ठिय्या आंदोलनात ते बोलत होते. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे डॉक्टर भारत पाटणकर, आमदार अरुण लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड, आमदार सतेज पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील किनीकर यांच्यासह सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की एकीकडे राज्य सरकार शेतकऱ्यांवर अन्याय करणारे तुघलकी निर्णय घेऊ लागले, तर दुसरीकडे शेतकऱ्यांचा शेतमाल कवडीमोल दराने विकला जात आहे. दसपट वाढीव पाणीपट्टी करणारे राज्य सरकार एफ आर पीमध्ये मोडतोड करून तुकड्याने शेतकऱ्यांना ऊस बिल अदा करत आहे. याबाबत सरकार मूग गिळून गप्प बसले असून पाणीपट्टी मात्र एक रकमी वसुलीचा तगादा लावलाय. कमी पावसाचे प्रमाण आणि वाढत चाललेला दुष्काळ, तोट्यातील शेत शेतीमुळे शेतकरी मेटाकुटीस आलेले आहेत. त्यामुळे सरकारने तातडीने याबाबत निर्णय घेऊन हे तुघलकी निर्णय त्वरित मागे घ्यावेत, आमदार सतेज पाटील यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधत म्हणाले. महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनच्या वतीने सुरू असलेले राष्ट्रीय महामार्ग रोको आंदोलन आम्ही तात्पुरते स्थगित करत आहोत. सध्या आचारसंहिता असल्याने हा निर्णय होऊ शकणार नाही. यामुळे सरकारला सहा तारखेपर्यंतचा अल्टिमेटम देत आहोत. सहा तारखेनंतर योग्य निर्णय न झाल्यास आम्हाला हे आंदोलन पुन्हा उभे करावे लागेल असा इशाराही देण्यात आला.
शासनाला मीटर बसवणारा नवीन कॉन्ट्रॅक्टर भेटला असेल म्हणून हे नवीन नियम भ्याड शासन शेतकऱ्यांवर लादत आहे, असा आरोपही सतीज पाटील यांनी यावेळी केला. तसेच साखर कारखानदार एक रकमी एफ आर पी देतच आहे. या संदर्भात मागच्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टी यांच्याशी चर्चा झाली होती. या आंदोलन कार्यक्रमादरम्यान घटनास्थळी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन सरकारने याबाबत सहा नोव्हेंबर रोजी बैठकीचे लेखी पत्र दिले. यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेऊन सहा जून नंतर पुढील आंदोलनाची दिशा जाहीर करण्याचे ठरले. power marathi news, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.